सर्वात मोठी बातमी, लोकसभेनंतर महायुतीने विधानसभा निवडणुकीसाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. मात्र जागा वाटपाआधीच तिन्ही पक्षांमध्ये वादाचे फटके फुटत आहेत. मुंबईतील अंधेरी पूर्व विधानसभेच्या जागेवरून महायुतीत काहीसा तणाव निर्माण झालाय. मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या एका निर्णयामुळे भाजपच्या गोटात अस्वस्थता पसरली आहे. सध्या अंधेरी पूर्व हा विधानसभा मतदारसंघ शिवसेना ठाकरे गटाच्या ताब्यात आहे. ऋतुजा लटके या मतदारसंघातील विद्यमान आमदार आहेत. त्यामुळे हा विधानसभा मतदारसंघ आपल्याकडे खेचण्यासाठी शिवसेना शिंदे गटाने प्रयत्न सुरू केले आहेत. अंधेरी पूर्वच्यासाठी शिंदेंच्या शिवसेनेने निरीक्षक देखील नेमलाय. त्यातच समाजसेविका स्वीकृती शर्मा यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. त्या अंधेरी पूर्वमधून विधानसभेची निवडणूक लढवणार अशी चर्चा सुरू झाली आहे. स्वीकृती शर्मा या वादग्रस्त पोलीस अधिकारी प्रदीप शर्मा यांच्या पत्नी आहेत. त्यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यामुळे भाजपच्या गोटात अस्वस्थता पसरली आहे.